नमस्कार मित्रांनो, आज आलेलो आहे मानगाव निघोजे येथे मानगाव केसरी भव्य bailgada sharyat भैरवनाथ महाराजांची यात्रा उत्सव येत्या 14 तारखेला सुरू होणार आहे. तर आज निघोजे घाटात आलेलो आहे. तर आज आयोजक मंडळी इथं उपस्थित आहे. नियोजन आयोजन कशा प्रकारे या मुलाखतीमध्ये पाहायला भेटणार आहे. तर पाहुणे नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा नाव सांगा आपलं.
कोंडीबा वेळवंडे.
एक कशा प्रकारे एक मानगाव निघोजे गावची यात्रा आहे आणि भैरवनाथ महाराजांची यात्रा उत्सव आहे, तर नियोजन कसं आहे तुमचं आता?
आता आम्ही ह्या नियोजनासाठी मध्ये सगळं पहिल्यांदा गावाचा विचार करून आम्ही बैठक करून सगळे गाव एकत्र आणलं. पहिलं एकत्र आणून आम्ही मोठं नियोजन करायचं या दृष्टीने विचार केला पहिला या गोष्टीसाठी. त्याच्यानंतर आम्ही जी बक्षीस ठेवल्यात, आता बक्षिसासाठी मध्ये आम्ही दोन ट्रॅक्टर, एक मोठा एक छोटा आहे, 10 टू व्हीलर आहेत. त्याच्यानंतर गाडी आपली झुपते गाडी, 8 गाडी, हे असं ते आम्ही सगळे एकत्र पहिले एकत्र आलो आणि मग ते नियोजन केलेलं आहे. त्याच्यानंतर आता बसायसाठी लोकांना ह्या म्हणजे दोन्ही साईडनी पूर्ण सावली केलेली आहे आणि बैलांसाठी तिकडे 100 फूट म्हणजे 100 ते 200 फुटाचा मांडव आहे. बैल झुपताना पण झुपायच्या ठिकाणी पण आम्ही सावली केलेली आहे. म्हणजे त्यानुसार आम्ही ते नियोजन केलेलं आहे.
किती दिवस एक घाटाचं काम चालू होतं आपल्या?
आता एक 15 दिवस झालेले आहे, म्हणजे 10 ते 15 दिवस झालेले आहे घाटाचं काम चालू आहे. म्हणजे चांगलंच जेवढी आम्हाला सेवा बैल मालकांना देता येईल तेवढी त्या प्रकारची आम्ही चांगल्या प्रकारे देण्याची तयारी केलेली आहे.
यात्रा आहे किती दिवसाची आता आपली?
आपली यात्रा आहे 2 दिवसाची, एक 14 ते 15 2 दिवस गाडी राहणार आहे. त्याच्यामध्ये आपण 300 टोकन घेतलेले. पहिल्या दिवशी 150 टोकन पडणार, दुसऱ्या दिवशी 150 टोकन पडणार. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण असं पण केलं नियमांचं की ज्या टायमाला त्याचा गाडा आपण सांगितला त्याच टायमाला तिथं आला पाहिजे. तो आला नाही तर त्याचं बाद म्हणजे बादच आहे. पण विचार जर तेवढा जर वेळ पुरला तर आम्ही शेवटला घ्यायचा ना, त्याचा पण विचार केलेला आहे. कमिटी ठरवी, म्हणजे जेवढी आम्ही कमिटी आहे ते ठरवी. आणि नाहीच वेळ पुरला त्याच्यानंतर फायनल आहे, फायनलला नाहीच वेळ पडला तो गाडा बाद त्यांनी आपला बैल घ्यायची आणि घरी जायचं, त्यांची टोकन फी मागे दिली जाईल. त्याच्यामध्ये टोकन फी घेताना आपण काय केलेलं आहे, 3000 रुपये घेतलेली, त्याच्यामध्ये आपण 2500 पाठीमागे देणार आहे. यात्रेसाठी 500 रुपये आपण ठेवणार आहे.
आता पहिल्या दिवशी किती गाड्या घेतल्या ते कोण?
150 गाडी घेतलेली.
घाट किती वाजता सकाळी चालू होणार आहे?
घाटचं नियोजन आम्ही 8 वाजता पहिले चालू होणार म्हणजे हे करणार आहे. आणि त्याच्यामध्ये आम्ही काय केलेलं आहे, टायमर म्हणजे ज्या टायमाला गाडाला वेळ का, कारण त्या टायमाला गाडं व्हावं म्हणून टायमर पण आम्ही त्या पद्धतीचे केलेले. डिजिटल गाड्या असणार आहे, टायमरच्या पद्धत असणार आहे. टायमिंगला आम्ही 4 मिनटं देणार आहे. त्यावेळात जर गाडा पळाला ना त्याच्यावर जर टायमिंग निघून गेला तो गाडा बाजू धरणार आहे, त्याचं सेकंद पण सांगणार आहे किंवा गाड्या पण लावणार आहे, पण आम्ही तो इनामात धरणार नाही.
पाहुणे नमस्कार.
नमस्कार, माझं नाव सचिन नंदकुमार येळवंडे.
पहिल्यांदा नाव सांगा आपल्याला. कशा प्रकारे गाडा मालकांसाठी नियम अटी राहील आपल्याकडून?
नियमाटी म्हणजे आमची यात्रा ही पारदर्शक पडणार आहे आणि यात्रा ही म्हणजे प्रत्येक कुणी पाहून असू कुणी असू दे, हे आमचे ना जे गाड्याचा रॅक आहे त्या रॅकप्रमाणेच गाड्या पळणार आहे आमच्या इथं. थोडंसं मागं आमचा थोडा गोळ झाला होता रॅकमध्ये, त्यामुळे थोडंसं नाव गेलं होतं. पण यावेळेस आमचे जे ग्रामस्थ आणि तरुणांनी सहकार्य करून आम्ही मंदिरात मिटिंग घेतली. जे आमचं म्हणजे तरुणांनी बेल भंडारा घेतला की रॅकमध्येच गाड्या पडणार. 8 ते 9 वाजेपर्यंत 20च गाड्या, 1 ते 20 टोकन, त्याच्यावर आम्ही एकही टोकन घेणार नाही. जे टोकन नसन त्यांना आम्ही रिटर्न फी देणार आणि घरी पाठवणार.
घाटाची धावपट्टी कशी आहे आपली आता यावेळेस?
घाटाची धावपट्टी अतिशय सुद्धा आमचा घाट आहे 425 फुटावर आम्ही घाट लावणार आहे. 20 फुटावर कांडावर आम्ही टू व्हीलर ठेवलेली आणि घाटाच्या राजा पण आम्ही टू व्हीलर ठेवले.
20 फुटा.
एकूण 10 टू व्हीलर आम्ही ठेवलेले आहे आणि 2 ट्रॅक्टर, एक छोटा आणि मोठा, आणि 10 झुपता आपलं गाडी पळीपोडला गाडी ठेवले आहे, 3 टीव्ही ठेवलेले आहे आणि 2 कूलर ठेवलेले आहे आम्ही.
फायनल कशी सेपरेट राहणार आहे का टच पॉईंट?
फायनल आम्ही आता जे फायनलचे नियम आहे ना ते आम्ही सगळे पंच कमिटी मिळून आहे ना फायनलचे एक अर्धा तास आम्ही चांगला कळून नियम काय ठेवायचं काय नाही.
आळं कसं आहे आपल्या यावेळेस?
आळे एकदम सुचून केले, आळं इथून आळं पण वाढवायला वाढ केली भरपूर आणि आळमध्ये ना मातीचे ढीक पण टाकलेले ट्रॅक्टरने भरपूर. म्हणजे यंदा बैल खाली पण येणार नाही, हे पण आम्ही संरक्षण घेतलेले.
बैल बैल बांधण्यासाठी कशी जागा आपली ह्यावेळेस?
बैल बांधण्यासाठी त्या साईडला आम्ही ना 300 फुटाचा मंडप केलेला आहे आणि जे बैलगाडा मालकांना जेवणाची सोय पण केली ग्रामस्थांनी इथं वरती. म्हणजे इथं सगळं सोयीनुसार झालेलं आहे गाठा.
काय कर सांगा एक गाडा मालकांना आव्हान काय कर सांग?
गाडा मालकाला एकच आव्हान आहे, जे आमची कमिटीला त्याला सहकार्य करा आणि जे रॅकमध्ये येणार ना गाड्या ते नियमाने पळवा. म्हणू नका आमचे नातेवाईक आहे मध्ये आणा, हे असं करू नका, हे आमचं गाड्या मला सहकार्य पाहिजे, आमचं काहीच नाही. आणि वेळेत उभं राहा, वेळेत हात उभं राहा.
पाहुणा नमस्कार.
नमस्कार, माझं नाव वैभव संजय भेंडाले.
पहिल्यांदा नाव सांगा आपलं. कशा प्रकारे नियोजन आहे ना आपलं ह्या वर्षीचं?
आमचं सालबादप्रमाणे यात्रेचं जे नियोजन असतं, सर्व गावातील तरुण महत्त्वाचा विषय म्हणजे आणि गाडा मालक हे एकत्रित येऊन आम्ही सर्व प्रकारे नियोजन व्यवस्थित करून मंदिरामध्ये, भैरवनाथ महाराजांच्या मंदिरामध्ये यात्रेचं नियोजन करीत असतो.
त्याप्रमाणे जसं नियोजन आमचं बाकीच्या गावांचं होतं त्याच्यापेक्षा आमचं दुप्पटमध्ये नियोजन दरवर्षी होत असतं. आता यावर्षी आदल्या दिवशी एक ट्रॅक्टर ठरला, अचानक रात्रीमध्ये एक दुसरा ट्रॅक्टर झाला. अचानकपणे जे आमचं 17 लाखाचं बक्षीस होतं ते 22 लाख रुपये झाले. की लोकांच्या सुद्धा आमच्याकडे अपेक्षा बघण्याच्या वेगळ्या आहेत की त्याचप्रमाणे आम्ही यावर्षी सगळं की गेल्या वर्षी की किंवा 2 वर्ष आमच्याकडून काही चुका झाल्या असतील, बरोबर आहे, तर त्याप्रमाणे आम्ही त्याच्यात पूर्णपणे सुधारण्याचा प्रयत्न आम्ही यात्रा कमिटी असेल किंवा बैलगाडा मालक असतील हे सर्वांना मंदिरात घेऊन आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
काय करसान गाडा मालकांना आव्हान?
आता गाडा मालकांसाठी आम्ही अशी सुविधा केलेली आहे की गाडा मालकांसाठी की टोकन पद्धतीने पहिल्या दिवशी 1 ते 150 गाडा आणि दुसऱ्या दिवशी 151 ते 300 गाडा हे टोकन पद्धतीप्रमाणेच पळतील. आणि जो गाडा मालक त्या वेळेत हजर राहणार नाही तर त्यांची टोकन फी रिटर्न देऊन त्या गाडा मालकाला तिथं रद्द केला जाईल.
तर मंडळी, आता महानगाव निघोजे घाटामध्ये येऊन आज घाटाचा आढावा घेतलेला आहे. येत्या 14 आणि 15 तारखेला भव्य bailgada शर्यत आहे आणि भरपूर अशी बक्षीस आहे त्यांची. 2 ट्रॅक्टर आहे, टू व्हीलर ठेवलेलं आहे 20 फुटावरनं, परत टू व्हीलर ठेवलेली आहे, घाटाच्या राजाला पण टू व्हीलर ठेवलेली आहे. आणि गाडा मालकांना एकच विनंती राहील, लवकरात लवकर येऊन कमिटीला सहकार्य करावं. धन्यवाद.